हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज ना मी गावी निघालेले आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा, पुढे सम तुम्हाला समजेलच. तर इथे ना मी गावी निघालेले, शोला सोडूनच निघालेले आहे, कारण सकाळी जाऊन ना संध्याकाळी रिटर्न यायचं आहे. आणि थंडी भरपूर आहे, कारण तीन चार दिवस झाला भरपूर थंडीच नव्हती, आबाळ आबाळ होतं आणि गरम होत होतं. आणि आज ना कडाक्याची थंडी आहे. चला गावाला जायचं म्हटलं की आज थंडी आली की काय असं वाटलं मला. आणि ते ना तुम्हाला मी हे सोलापूर ते बिजापूरचा रोड आहे ना ते तुम्हाला मी दाखवते. तर परवा ना सीना नदीला पूर आलता बघा, वडकबाळ हत्तूरच्या रोडला. इथे तुम्ही पाहू शकता हे सर्व रस्ता. आणि ते ना खाली बघा तुम्हाला दिसत असेल सीना नदी. तर ही पूर्ण पूर्णपणे ना याच्या महापूर आला होता आणि सगळीकडे पाणीच पाणी. आणि इथं पाणी आलं ना पूर्ण हत्तूर गावापर्यंत आणि हॉटेल वगैरे जे होते ना तिथपर्यंत या सीना नदीचं पाणी आलं होतं. आणि पूर्ण हा रस्ता बंद होता. सोलापूर ते बिजापूर हा रस्ता ना नाही म्हटलं तर एक सता पाच सहा दिवसापेक्षा जास्तच बंद असेल. तर नंतर ना आम्ही तिथं मी थोडासा शूट घेतलेला आहे. आणि नंतर ना आम्ही जवळपास म्हणजे हा टाकळी आहे, टाकळीच्या तिथे ना पण नदी आहे, भीमा नदी. आणि थंडी भरपूर होती, मला काय तेवढं असं गाडीवरती जाताना काय व्यवस्थित शूट करता आलं नाही आहे. तरी बघा इथे ना भीमा नदीलासुद्धा पूर आला होता तेव्हा, सीना नदीला पूर आला होता तेव्हा. आणि इथे ना हा टाकळीचा रोड आहे, इथे पण ना ही भीमा नदी आहे. पण मी जाताना थोडंसं गाडीवरती कसं स्पीडने तुम्हाला दिसत असेल, खूप छान अशी ना ही मोठी भीमा नदी आहे. आणि जाताना तुम्हाला मी हे भीमा नदी दाखव म्हटलं. आणि हे सोलापूर ते बिजापूरचा हा हायवे रोड आहे. तर इथे ना भरपूर असं ना महापूर आलं होतं. आणि इथे ना आम्ही नाही म्हटलं तरी ना इथे बघा आम्ही आता भारतीला येऊन पोचलेलो आहे. इथून आता कर्नाटक म्हणजे कर्नाटकच चालू झालं. आणि इथे ना आम्ही काही थोडं फळं वगैरे घ्यावं म्हटलं आणि इथे ना ॲपल वगैरे घेत होते आहो. आणि ह्या मेन म्हणजे भारतीतला मेन रस्ता आहे. मला पण इथलं काही जास्तीचं तेवढं माहिती नाही आहे. मी इथं थोडंसं शूट घेतला आहो, ॲपल घेत होते म्हटलं. मग इथून आता ना एक तीस किलोमीटर तरी असेल आता आमच्या भे तीस किंवा चाळीस किलोमीटर असेल आता बहिणीचं गाव. तर मी निघालेलं आहे बहिणीच्या गावी, कारण तिथे ना बोलायला जायचं आहे बहिणीच्या सासऱ्यांना, म्हणून आम्ही आणि आहो निघालेलो आहे. नाही म्हटलं तर अर्धा दिवस जरा जावं जावं म्हणत होते, पण जायचं काही झालं नाही आहे. तर इथे बघा आम्ही निघालेलो आहे गावी.
आणि म्हणजे बहिणीच्या सासऱ्यांचं ना ॲक्सिडेंट झाला होता, पायाचं ऑपरेशन झालं होतं, म्हणून आम्ही इथे बोलायला निघालेलो होतो. आणि हे गाव ना डोंगराळ भागामध्ये असल्यासारखंच आहे, म्हणजे तालुका जत आहे, जिल्हा सांगली आहे. मग तिकडे निघालेलो आहे आम्ही. तर नाही म्हटलं तरी बघा इथून ना माझ्या बहिणीचं गाव आहे, गावाचं नाव आहे मोरबगी. तर इथे ना पवनचक्क्या भरपूर आहेत आणि तुम्ही पाहू शकताय असं डोंगराळ भाग आणि असा घाट असल्यासारखं आहे. आणि पवनचक्क्या बघा मी तुम्हाला दाखवते, मी जवळच म्हणजे रोडच्या असं साईडनं दिसतात बरं का, म्हणजे आणि जवळ म्हणजे जवळच आहेत. मग दिसायला तरी एकदम भारी दिसत होतं पवनचक्क्या. मी पण तिथं थोडासा काही व्हिडिओ वगैरे काढले आणि काही फोटो पण काढलेत मी पवनचक्कीच्या. आणि इथे ना मी येऊन पोचलेलं आहे बहिणीच्या गावी. तर आल्यापर्यंत ना बहीण दुकानातच होती. मग पहिल्यांदा बहिणीला दुकानातच भेटले, कारण बहिणीचं दुकान आहे तोपर्यंत ना इथं ए काय म्हणतात एक व्हॅन येऊन उभारली होती, कारण दुकानाचा माल सर्व उतरवायचा होता ना. मग जे काही म्हणजे लागतं दुकानातलं संपलेलं वगैरे ना ते असे त्यांच्या गाड्या वगैरे येतात. मग बहिणीने सगळं जे काही माल होता ना ते सगळी लिस्ट वगैरे दिली त्यांना आणि ते सर्व माल इथं उतरवत होते, डबे वगैरे जे काही स्वीट्स कुरकुरे वगैरे होते ना, कारण बहिणीचं दुकान आहे ना किराणा दुकान. तर इथे बघा सर्व घेतलं आणि आम्ही दुकानात तिथे एक थोडा वेळ गप्पा वगैरे केलो. आणि नंतर ना आमचा उपवास होता चतुर्थी, तर बहिणीला माझे एकटीचाच उपवास आहे असं वाटत होतं, म्हणून बहिणीने आहोंसाठी स्वयंपाक केला होता, पण आहोंचं पण ना उपवास आहे संकष्टी. तर इथे ना ती ना बहिणीने बघा इथं आमच्यासाठी ना शेंगा वगैरे भाजून ठेवले होते. नंतर इथे ना शाबू पण बनवायला घेतलेले आहेत. नाही म्हटलं तर ना आता दुपारच्या दीड वाजलेल्या आहेत, पण आल्या किती यायला ना साडे अकरा वगैरे वाजल्या, कारण तीन साडेतीन तास तरी म्हणजे हां तीन तास तर लागत असेल, कारण बाईकवरती स्लो गेल्यानंतर थोडासा वेळ होतो, नाहीतर स्पीड मारले की दोन तासामध्ये गावापर्यंत पोचतो. आणि इथे ना बहिणीने खूप छान असं ना शाबू वगैरे परतून घेतला. तर नंतर ना ह्याच्यामध्ये दही वगैरे आता खाणार आहे, कारण दही म्हटले की नाही शाबू जातोच, पण खायला आवडतं सर्वांना, पण पचायला थोडंसं जड आहे शाबू. तर इथे ना बहिणीने खूप छान असा ना इथे शाबू बनवला आणि किन चिक्कूचं ज्यूस पण बनव बनवायचं होतं. आणि स दोघं बहिणीचे मुलं ना ते दोघं ना मला चिक्कूचे ज्यूस बनवून दिले स्वतः स्वतःच्या हाताने, कारण मळ्यामध्ये त्यांच्या ना चिक्कू भरपूर होते म्हटले. आणि अगोदर एक एक ग्लास चिक्कूचं ज्यूस पिला. हे आहेत माझ्या बहिणीचे मुली सॉरी मुलं प्रणव आणि माऊली, आणि हे शेजारची मुलगी आहे प्र म्हणजे ताईच्या. आणि ते आम्ही चौघं मिळून ना इथं शाबूची खिचडी वगैरे खाल्लो, शाबूची खिचडी पण खाल्लो. आणि आहो आणि दाजीना दुकानात होते. मग नंतर आम्ही तिथे ना त्यांच्या सासऱ्यांना वगैरे बोललो. तिथे काय म्हणजे त्यांना बोलताना काही शूट वगैरे केला नाही आहे, थोडासाच मी ब्लॉग शूट केला, कारण माझा मोबाईल स्विच ऑफ झाला होता.
आणि आहोंच्याच मोबाईलना मी थोडंसं शूट घेतलेलं आहे. तर आता आम्ही रिटर्न निघालेलो आहे सोलापूरला. तर आता ना दुपारच्या साडेतीन वाजलेले आहेत आणि साडेतीन वाजता निघालो की घरी आता जायला ना स-, पावणे सहा आणि सहा वाजतील. तर इथे ना डोंगराळ भाग असल्यामुळे ना मला थोडंसं काही शूट वगैरे काढावं असं वाटलं, कारण खूप छान वाटत होतं बरं का. पण इथे आपल्या इकडे सोलापुरी असं डोंगराळ घाट वगैरे नाहीत, पवनचक्क्या पण नाहीत. इकडे ना पवनचक्क्या आणि डोंगराळ भाग खूप म्हणजे खूपच असं नागमोडी रस्ता वगैरे. आणि मला थोडं आहो म्हणत होते नको काढू आता रस्त्यावरती बास्कर शूट, पण म्हटलं राहू द्या, थोडंसं पवनचक्की वगैरे काढते, मला खूप आवडलं म्हणून. इथे बघा तुम्हाला आणखीन मी जाताना पण ना घरी तुम्हाला दाखवते पवनचक्क्या. आणि शौर्यला पण घरी सोडून गेलतो ना, कारण मी पहिल्यांदा सोडून आज शौर्यला आले बरं का बाहेर, कधीच नाही आले मी शौर्यला सोडून, पण शौर्य पण राहिला. आणि आत्ता फायनली आम्ही येऊन पोचलेलो आहे घरी.
मी गावावरून आलेली आहे, तर नाही म्हटलं तरी ना सहा वाजल्यावर काही यायला आणि बराच वेळ झाला, कारण सव्वा तीन साडेतीन वाजता आम्ही निघालो होतो तिथून. मग यायला ना मग सहा वाजले आहेत. मग आल्यानंतर थोडंसं फ्रेश वगैरे झाले आणि आता ना थोडंसं मी चहा वगैरे घेते आणि नंतर मग आपल्याला स्वयंपाकाची तयारी करायची आहे, कारण आज संकष्टी असल्यामुळे ना मोदक वगैरे बनवायचे आहेत.
आणि इथे ना आई येईपर्यंत कणिक वगैरे मळून ठेवले होते आणि मी आल्यानंतर लगेच ना इथे मोदक बनवलं आणि वरण बनवलं, भात वगैरे बनवलं आणि चपाती. आणि नंतर इथे बघा शौर्यचा खेळ चालू होता, कारण त्याला मी पहिल्यांदा सोडून अशी गावी गेलते बरं का.
बघू काय काय केलंय.
आणि आल्यानंतर ना तो असं कधी येणार आहे कधी येणार दोन तीन वेळा विचारला आणि आल्यानंतर त्याचा असा खेळ चालू होता.
बघू शौर्य, शौर्य काय लावलं ही?
आणि कारण त्याला ना आता संध्याकाळी ना आठ किंवा साडे वाज-, साडेसात वाजता झोपतो, कारण दिवसभर झोपत नाही ना, म्हणून यावेळी त्याला लगेच झोपिते.
हा चंदन. आणि आता काय करणार आहे? मंत्र म्हणणार आहे का? हा मग कशासाठी लावलंय ते?
तर इथे ना मी, अ, भाजी चपाती पण बनवली होती.
हा?
तर इथे भाजीला काही नाही म्हटलं तर इथे ना मी, अ, टोमॅटोची चटणी बनवायला घेतलेली आहे. आणि भाजी पण संपली होती, दोन तीन दिवस झाला भाजी पण आणली नाही आहे. तर इथे ना मी टोमॅटो चटणी बनवताना बघा जिरं मोहरी टाकून घेतली तेलामध्ये आणि नंतर असा ना कांदा चिरून घेतला होता. कांदाही छान असा ना तेलामध्ये, अ, भाजून घेतला, कारण तेलामध्ये थोडंसं भाजल्यामुळे खूप छान या कांद्याला ना, अ, टेस्ट येते आणि टोमॅटो चटणी ना खरंच खूप भारी होते बरं का. आणि भाजीला काय नसलं ना मी असं जुगाड करते, पण आपण बायका काय करतो भाजीला काय नाही काय नाही असं म्हणतो, पण शेवटी कुठली तरी भाजी होऊ दे आपण आपण नक्की बनवून ठेवतो बरं का घरच्यांसाठी. तर इथे मी टोमॅटो ॲड केलं आणि टोमॅटो थोडंसं मऊ होण्यासाठी मी वरून थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि नंतर ना इथे मी काही आपले घरगुती मसाला ॲड केले आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट के टाकला. आणि ते तुम्ही पाहू शकताय एक दहा पाच पाच आणि किंवा दहा मिनिटामध्ये ही भाजी आपली तयार होते, कारण कांदा भाजायला थोडासा वेळ लागतो आणि खायला तर एकदम जबरदस्त लागते बरं का, गरमागरम चपातीवर तर अभा अप्रतिम. तर इथे ना माझे मोदक पण उकडून झालेले आहेत. चला आता ना साडेआठ वाजलेले आहेत, कारण आज चंद्र लवकरच आहे. म्हटलं लवकर आल्यानंतर बघा याला सहा वाजल्या, आल्यानंतर पटकन हातपाय तोंड धुवून फ्रेश होऊन ना लगेच इथे मी, अ, मोदकाची तयारी वगैरे केले. आणि आता चला छान असं ना आपण गणपती बाप्पांना नैवेद्य वगैरे दाखवू आणि आरती पण म्हणून घेऊया.
साडेआठ वाजता चंद्र असल्यामुळे मी पण काय जास्तीचं असं भजे पापड वगैरे काय बनवलं नाही, फक्त मोदक एवढं बनवलं. कारण गावावरून प्रवास करून आला तरी पण थोडंसं ना नकोसं वाटत होतं आल्यानंतर करायला, कारण गाडीवरती बसून दोन तीन तास तरी, कारण मला सवय नाही ना असं बाहेर जास्त जाण्याची, एक दोन तीन तासच गाडीवरती बसून खूपच असं दमल्यासारखं झालं होतं. म्हणून मी फक्त मोदक आणि चपाती, टोमॅटो चटणी, भात वगैरे बनवलं, वरण वगैरे. तर इथे ना आम्ही छान असं ना बाप्पांना नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी मोदक मोदक बनवले होते. आणि ते ना आम्ही मी आई आणि आहो ना आरती वगैरे केलो. शौर्य पण ना झोपलाच होता, कारण आल्यानंतर तो अर्धा तास खेळला आणि नंतर मी गावाहून आल्यानंतर एक थोडा अर्धा तास खेळून नंतर तो लगेच झोपी गेला. तर इथे आम्ही ना आरती म्हणलो गणपती बाप्पांची आणि नंतर इथे ना आम्ही गणपती बाप्पांना नैवेद्य वगैरे ठेवला. आणि कारण सकाळपासून उपवास होता, तिथं बहिणीच्या घरी खिचडी खाल्ली होती, पण आहोंना काही खिचडी जात नव्हती, तरी पण त्यांना मी थोडी खिचडी वगैरे खाऊ घातली होती. पण साडेआठ वाजता चंद्र असल्यामुळे नाही तर आम्ही पूजा वगैरे केलो आणि आईने पण इथे आरती वगैरे केली. आणि नंतर इथे ना आम्ही चंद्रोदयाची पूजा पण केलेली आहे. तर इथे ना बाहेर तुळशीजवळ येऊन बाहेर काही चंद्र दिसत नव्हता, कारण पुढे झाडं आणि घरं असल्यामुळे चंद्र दिसत नव्हता. पावणे नऊ वाजल्या तरी पण मला आणि चंद्राची पूजा करेपर्यंत मला पावणे नऊ वाजे वगैरे वाजल्या. आणि नंतर इथे ना नमस्कार वगैरे केला इथे तुळशीला आणि चंद्रोदयाला. आणि इथे ना आपली चंद्राची पण पूजा करून झाली. आणि हा आजचा ब्लॉग आहे दुसऱ्या दिवशीचा. तर काल काय जास्तीचा ब्लॉग मी शूट केला नाही आहे, कारण गावी गेल्यामुळं काय मला शूट करताच झालं नाही आहे. आणि आता ना सकाळच्या सात वाजले आहेत आणि कालचा आणि आजचा दोन्ही मिळून मी ब्लॉग ना तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मला ना खूप जणांची कमेंट होते की ताई तुमची तब्येत खूप वाढलेली आहे. तर खरंच माझी तब्येत वाढलेली आहे बरं का. तर म्हटलं आता चला सकाळी थोडासा व्यायाम केला आजपासून, म्हणजे आधी पण ह्याच्या मी थोडं थोडासा व्यायाम कर केला आहे, तरी पण एवढं अशी तब्येत आहेच माझी. तर म्हटलं आता सर्वांचीच कमेंट होती की ताई तुमची ना तब्येत थोडी वाढलेली आहे, थोडीशी कमी करा. हो नक्की करेन. तर इथे ना मी गरम पाणी केलं आणि थोडंसं एक चमचा मध टाकलेला आहे. तर आता सकाळी चहा घेण्याऐवजी म्हटलं आता चला छान असं थोडंसं गरम पाणी आणि मध पिऊया, कारण याच्यामुळे ना आपलं ना तब्येत ना तब्येतीलाही चांगलं असतं आणि आपली तब्येतसुद्धा ना कमी होते. तर लगेच ना इथे बघा आता सकाळच्या नऊ वाजले तर इथे ना मी चिगळच्या भाजीचा पराठा बनवा म्हणते.
चिगळाची भाजी.
तर आईने बघा इथं छान असं ना कालच ना चिगळ स्वच्छ धुवून निवडून ठेवले होते, आता चिरून घेतलेले आहेत आईने चिगळ. आणि ही चिगळची भाजी अशी आहे की ना आपण किती महिना दोन दोन महिने ठेवू पण या चिगळची भाजी काही सुकतच नाही, जशी आहे ना तशी ताजी तवानी वाटते. तरी ते ना खूप छान आहे. त्या आईने बघा चिगळची भाजी चिरून घेतलेली आहे. आणि काही भागामध्ये ना ह्याला घोळची भाजी पण म्हणतात, तर आम्ही तर ह्याला चिगळचीच भाजी म्हणतो. तर आता ना ह्याचा पराठा बनवा म्हणते, नाही म्हटलं तरी आता ना आठ सात आठ वर्ष झाले मी चिगळाचा भाजीचा ना पराठा कधी बनवला पण नाही आणि खाल्ला पण नाही आहे, तर आज पहिल्यांदाच बनवते मी. तर इथे ना बघा ज्याला त्याला लागणारं साहित्य घेतलेलं आहे. लाल तिखट, थोडीशी हळद आणि थोडासा मसाला, जिरं आणि ओवा आणि कांदा घेतलेला आहे आणि कोथिंबीर, मिरची आणि लसणाची पेस्ट. आणि इथे ना मी थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटी आणि एक वाटी ज गव्हाचं पीठ आणि दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं तीळ घेतलेलं आहे. तर आता ना या सर्व पिठाचं वगैरे ना मी चिगळच्या भाजीमध्ये ॲड करून ना छान असा पराठा बनवते. बघूया, ट्राय करते नेमकं पण <laughs> बनवता येत आहे की नाही आहे. आणि कुठलाही पदार्थ आपण बनवताना आपल्याला येईल की नाही येईल की नाही असं वाटत असतो, पण ट्राय करायला काय हरकत आहे म्हटलं. तर कांदा घातल्यामुळे ना पराठा तुटतो असं ऐकलं आहे मी जास्त जणांचं, पण कांद्यामुळे ना पराठ्याला या टेस्ट येते म्हणून ना मी इथे ना कांदा घातलेला आहे. तर माझी आई बनवायची पराठा, मग सात आठ वर्ष झाले मी ना ह्या चिगळच्या भाजीचा पराठा खाल्लाच नाही. तर इथे ना चिगळची भाजी घेतली आणि भरपूर सारा इथे ना कोथिंबीर आणि मिरचीची आणि लसणाची पेस्ट ॲड केलेली आहे आणि ओवा, जिरं, मीठ आणि थोडंसं लाल तिखट आणि इथे बघा थोडंसं तीळ टाकलेलं आहे आणि गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ घेतलं. आणि काही जण फक्त ज्वारीचं पीठ पण वापरतात, पण मी थोडंसं टेस्ट येण्यासाठी ना गव्हाचं पीठ सॉरी आपलं बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि इथे ना मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेत एक वाटी गव्हाचं पीठ, दोन वाटी ज्वारीचं पीठ आणि एक वाटी बेसनाचं पीठ घेतलं. आणि या चिगळच्या भाजीमध्ये ना ऑलरेडी थोडंसं म्हणजे ओलेपणा असतो, पण आपण एकदमच पाणी ओतायचं नाही, कारण चिगळाला पाणी सुटत असतं ना, म्हणून आपण मी थोडं थोडं इथं ना ॲड करत नाही, तर मी पीठ मळून घेते चिगळाच्या भाजीचा पराठा बनवण्यासाठी. आणि ह्याला ना मी पाच मिनटं ना असं व्यवस्थित मळून त्याचा असं ना घट्टसर गोळा बनवणार आहे. जास्तीचा पातळ असा ना याचा गोळा बनवायचा नाही, नाहीतर ना आपल्याला लाटता येणार नाही. पण मी पण पहिल्यांदाच ट्राय करते, बघूया आपल्याला ह्याचा चिगळाच्या भाजीचा पराठा व्यवस्थित येतो की नाही आहे. मग इथे ना मी घट्टसर असा ना या पिठाचा ना गोळा बनवून घेते आणि थोडंसं आपल्याला हाताला वगैरे चिटकतं म्हणून आपण थोडंसं तेल लावून ना ते मळून आणखीन ना एक दहा मिनटं ठेवलं मी, कारण इकडे तिकडं काहीतरी शोधेपर्यंत. तर इथे मी चिरमुऱ्याचा आपला कागद असतो ना त्याच्यावरतीच मी ते लाटायला घेतलेलं आहे. तर त्याला ना त्या कागदाला थोडंसं मी तेल लावलं, कारण आई म्हणत होते की याला तेल लावूनच लाटायचं, पण मी शक्यतो कधीच बनवलं नव्हतं. म्हटलं बघूया, ट्राय करूया. आणि इथे ना या कॅरीबॅगला थोडंसं तेल लावून ना मी लाटून घेते. आणि ही ना आंबट आणि चविष्ट आणि खूप छान अशी ना चवदार आणि पौष्टिक भाजी आहे बरं का चिगळची. आणि ते असं कुस्करून ना भाजीचं रूप साधं आणि झणझणीत त्यांना खूप छान लागतं. आणि काही ह्याची भाजी पण बनवून ना खरंच खूप छान लागते आणि भाताबरोबर पण मस्त लागतं बरं का ह्याची भाजी चिगळची. आणि खूप म्हणजे खूप सोपी ह्याची recipe आहे. बघू पुढे ना तुम्हाला ना मी कधीतरी ह्या भाजीची recipe तुमच्याशी शेअर करेन. तर आज मी पराठा बनवणार आहे. तर इथे बघा साईडला थोडंसं पराठा तुटलेला आहे थोडासा, कारण पहिल्यांदा बनवते म्हटल्यावरती तुटणार बघू.
बघूया कशी बनते ती. आहा मस्त तरी आली बाबा, थोडीशी का होईना पण जमली बरं का पराठा. आणि ही चिगळाची भाजी ना खास करून याचा पराठा पण ना हे खूप भारी लागतं बरं का. आणि भाजी तर कशी लगेच झटपट होती, पण पराठा बनवायला थोडासा म्हणजे आपल्याला वाटतं येईल की नाही येईल की नाही, पण बघितलं मी ट्राय करून तरी मला जमली थोडीशी, थोडीफार का होईना पण जमली बरं का. ट्राय करायचं नेहमी, कुठलीही recipe येत नाही म्हणून असं खचून जायचं नाही आहे. तर मी इथे ट्राय केल्यानंतर ना छान असा ना पराठा इथे तयार झालेला आहे आणि मऊ लुसलुशीत आणि छान असा ना हा पराठा तयार होतो. आणि हलक्या हाताने असं लाटून घ्यायचं. आपण ना सगळेच पराठे एकदमच लाटणार आहोत, कारण ना या चिगळाच्या भाजीमध्ये थोडंसं पाणी आणि ओलसर असल्यामुळे ना, कारण तो नंतर ना खूप म्हणजे खूप पातळ होऊ शकतं हे पीठ, म्हणून मी ना हातासारखं ना एकदमच सर्व पटा पराठे बनवून घेते. आणि नंतर ना आपण उशिरा केला ना याची चव पण बिघडते, म्हणून ना तव्याच्या तेव्हा ना मी लगेच मग एक पाच मिनिटांनी मी इथे ना पराठा बनवायला घेतलेला आहे. तर त्या जाळीवरती ठेवली मी, कारण याच्यातली ना गरम वाफ निघून जाते म्हणून. आणि थोडंसं तव्याला ना तेल लावून ना मी असं बघा इथं पराठा भाजून घेते. वाहा क्या बात आहे, खरंच खूप छान याचा ना चिगळाच्या भाजीचा ना स्मेल येतो, कारण आंबट आणि असं ना खूप भारी असं ह्याचं कॉम्बिनेशन ना खरंच खूप भारी जबरदस्त आहे. आणि इथे ना मी दही लावलं आहे आणि थंडीमुळे ना दही काय जास्त व्यवस्थित झालं नाही आहे. आणि हा पराठा दह्याबरोबर आणि शेंगा चटणीबरोबर अप्रतिम लागतो. आणि मी बाकीचे सर्वच नाही ते पराठे बनवून घेतले. आणि नंतर इथे मी शौर्याच्यासाठी टिफिन बनवायचं होतं आणि दुपारी तर आता सकाळचा नाश्ता झाला पराठा, तर दुपारी स्वयंपाक लागतो म्हणून आता ना मी इथे लगेच चपात्या पण बनवायला घेतल्या आणि शौर्याला टिफिन पण करायचं आहे ना, त्यासाठी इथे मी चपात्या पण बनवल्या लवकर, कारण मग आल्यानंतर ना कामावरून आल्यानंतर होणार नाही ना, मग म्हणून इथे मी भरपूर साऱ्या अशा चपात्या बनवून घेतल्या. आणि लगेच ना शौर्यासाठी मी भेंडी पण बनवून घेतली, कारण त्यांना ना भेंडी फार आवडते. मग आता टिफिनला तर काय करावं, भाजीला तर काहीच नव्हतं म्हटलेलं आहे तुम्हाला. तर लगेच ना थोडी भेंडी होती फ्रीजमध्ये, त्याला स्वच्छ धुवून वगैरे घेतलं आणि भेंडी बनवली. आणि भेंडीची भाजी आणि चपाती तो आता स्कूलला नेईल. आणि आम्हाला बघ बघूया बाकीचं काहीतरी मी आता ना डाळ कांदा वगैरे बनवते, दुपारच्या जेवणाला होते म्हणून. तर सकाळीच ना मी इथे ना डाळ भिजू घातली होती, इथे तुम्ही पाहू शकताय मटकीची डाळ ना भिजू घातली होती. आणि आता ना ह्याचा डाळ कांदा बनवायचा आहे. आणि आपल्या सोलापुरी ना हा डाळ कांदा खूप फेमस आहे बरं का. आणि भाजीला काय नसलं ना आम्ही हे सोलापूरकर डाळ कांदा बनवतो. आणि तेल गरम झालं आणि नंतर ना त्याच्यामध्ये थोडंसं मी लसूण टाकलेलं आहे, तर कांदा टाकून घेतला आणि थोडासा ना मी बारीक चिरून असा ना कोथिंबीर टाकलेला आहे. आणि कांदा आता ना सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेते आणि थोडंसं बॅडगी तिखट टाकलं आणि नंतर ना आपला घरगुती काळा मसाला टाकलेला आहे. तर या थंडीमुळे बघा <laughs> चहाचं पातेलं काय किचन ओट्यावरून अजून सरकलेलंच नाही. दोन तीन वेळा थंडी असल्यामुळे दोन तीन वेळा चहा झाला. आणि इथे ना मी बॅडगी तिखट आणि काळा मसाला टाकून ना परत भिजलेली डाळ होती ना मटकीची ती ॲड केली आणि चवीपुरतं मीठ टाकलं. आणि इथे तुम्ही पाहू शकताय छान असा ना इथे आपला डाळ कांदा रेडी होतोय. आणि दुसऱ्या शेगडीवरती मी भातही लावून घेतलेला आहे आणि खूप छान लागतो बरं का असा डाळ कांदा. तुम्ही पण ना भाजीला काय नसलं की नाही असं नक्की ट्राय करा डाळ कांदा. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला आणि मी बनवलेला चिघळच्या भाजीचा पराठा कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन छान.